थंडीच्या दिवसामध्ये इडली डोसे बनवायचे असेल तर आपल्याला टेन्शन येतं, पीठ चांगलं येणार की नाही, नीट आंबट होणार की नाही किंवा डोसे चांगले होणार की नाही. तर त्यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे, तर ती फॉलो करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर एका वाटीने घेतले मी तीन वाट्या रेशनचे तांदूळ आणि त्याच एका वाटीने घेतले उडीद डाळ आणि ती आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत तीन वेळ. तर रेशनच्या तांदूळ कसे घाण असतात तर ते स्वच्छ धुवून घ्यायला हवेत, काळं काळं पाणी निघते त्यातून आणि नंतर मग धुवायचं नाही, आधीच धुवून घ्यायचं आहे. सो तुम्ही बघू शकता कसं काळं काळं पाणी निघते त्यामधून, ते कुठे पण धुळीमध्ये पडलेले असतात पोत्यामध्ये, त्यामुळे त्यामुळे त्यामध्ये घाण असते. सो हे बघा काळं काळं पाणी. तर हे मी तीन वेळ धुवून घेत घेणार आहे आणि त्यामध्ये घालणार एक मोठा चमच मेथी दाणे आणि एक मोठा चमच चण्याची डाळ. चण्याच्या डाळीने काय होणार आहे, आपलं पीठ पटकन येईल, आंबट होईल, म्हणून चण्याची डाळ घालायची आपल्याला. आणि ते मी आता तांदळामध्येच मिक्स करून घेणार आहे, त्यांना पण भिजत घालणार आहे. सो छान आपले डाळ आणि तांदूळ आता भिजू द्यायचे आहेत पाच सहा तास, झाकून ठेवलंय आणि पाच सहा तासाने बघूया आपण. तर बघू शकता आपलं मस्त डाळ पण भिजलेली आहे आणि तांदूळ पण भिजलेले आहे. तर मी डाळ स्वच्छ करून घेते आणि तोपर्यंत तांदूळ दळून घेते मिक्सरला. तर तुम्ही बघू शकता तांदळाचं मी एकदम बारीक वाटण वाटून घेतले आणि डाळ पण मिक्स करून घेतली. तर आता हे दोन्ही मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि रात्रभर ठेवून द्यायचं आहे आंबण्यासाठी. तर हे मी झाकून ठेवलंय. तर बघू शकता माझं पीठ कसं आलंय ते. सकाळी मी बघितलं उठून, तर मला टेन्शन होतं पीठ टोपाच्या खाली जाईल की काय म्हणून, पण त्यासाठी म्हणून मी एक खाली मोठी ताट ठेवून दिलेलं. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपलं पीठ आंबलेलं आहे. तर हे ट्रिक्स वापरली तर झटपट आपलं पीठ पण आंबेल आणि आपल्याला चांगल्या टेस्टचे डोसे पण खायला भेटतील. तर आता मी त्यासाठी चटणी करून घेणार आहे. तर त्यासाठी घेतले आहेत मी चार पाच हिरव्या मिरच्या, थोडंसं ओलं खोबरं, थोडेसे शेंगदाणे आणि थोडीशी फुटाण्याची डाळ, चार पाच मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं आलं घेतलंय. आणि ते मी आता मिक्सरला वाटून घेणार आहे छान बारीक. तर पहिल्यांदा असंच वाटायचं आहे आणि त्यामध्ये घालणार आहे थोडीशी चिंच. आणि आता हे बघा नंतर थोडं पाणी घालून छान बारीक वाटून घेतलं आणि एका टोपामध्ये आता मोहरी कढीपत्त्याची फोडणी दिली, थोडीसं हिंग घालणार आहे आणि मस्तपैकी तडका देणार आहे. तर यामध्ये आपल्याला उडीद डाळ पण घालायची असते सुकीवाली, पण माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी स्किप केली आहे. तर मस्तपैकी आपली चटणी पण तयार झाली आहे. किंवा तुम्ही वरून पण तडका देऊ शकता, तर मी हे टोपामध्येच दिलाय, नाहीतर तुम्ही असं नुसतं फोडणी देऊन वरून टाकू शकता चटणीमध्ये.
आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर झटपट आपली चटणी पण तयार झाली. आणि मी बटाटे उकळायला ठेवले होते, तर बटाटे उकळले आहेत आणि त्याचे काप पण करून घेतले आहेत. सो आता एका कढईमध्ये तेल तापत ठेवले, त्यामध्ये घातली थोडीशी राई, तळतळली आहे. त्यामध्ये घालणार आहे कांदा, मी एक उभा स्लाइसमध्ये कापून घेतलेला, बारीक बारीक स्लाइसमध्ये कापून घेतला आहे. त्यामध्ये घालणार आहे चार पाच मिरच्या कापून बारीक आणि थोडासा कढीपत्ता घातला आहे आणि छानपैकी परतून घेतला आहे मऊ होईपर्यंत कांदा. आणि त्यामध्ये घात त्यामध्ये सुद्धा घातली आहे मी थोडीशी चण्याची डाळ, त्याने कसं फ्लेवर पण भारी येतो आणि च भाजीला पण चव चांगली येते. सो आणि त्यामध्ये घातले मग थोडंसं चवीपुरतं मीठ, हळद आणि ते चांगलं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी टोमॅटो घालायचं विसरले, तर मी टोमॅटो लास्टला घालणार आहे. सो आता इथे घातले थोडीशी हिंग आणि आता आम्ही काप केलेले बटाटे घालणार आहे. आणि नंतर मी थोडासा अर्धा टोमॅटो कापून टाकणार आहे. तर डोशाच्या भाजीला टोमॅटो टाकतात, त्याने थोडीशी चांगली वेगळी चव लागते. आणि यामध्ये पण आपण उडीद डाळ घालू शकतो, पण माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी स्किप केली आहे. सो मस्तपैकी कोथिंबीर कापून मस्तपैकी आपली रेडी भाजी झाली आहे. तर भाजी किती मस्त, भाजीला रंग पण किती मस्त आला आहे आणि तुम्ही दिसायला पण खूप भारी दिसते. सो मुलीला चटणी पण रेडी आहे. तर मुलीला आता गरम गरम डोसे बनवते आणि सर्व करते. तर डोसे जर आपले चिपकत असतील तर त्यासाठी पण एक उपाय सांगणार आहे. तर आपले सकाळी पीठ जेव्हा रेडी होतो ना आपण बनवायला, तेव्हा आपण थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. मग फ्रीजमधून नंतर काढून नंतर डोसे बनवायला घ्यायचे, मग अजिबात चिपकणार नाही. कुठल्या पण तव्यावर करा, अजिबात चिपकणार नाही आपले डोसे. सो म्हणून फ्रीजमध्ये एखादा तास आधी आपलं पीठ ठेवून द्यायचं. तर बघा अजिबात आणि स्वतःहून निघालेला आहे डोसा, मी काढायचं मला काही प्रयत्न करावा लागला नाही, स्वतःहून निघाला आहे. सो त्यासाठी म्हणून फ्रीजमध्ये आपल्याला एक तास पीठ ठेवून द्यायचं आहे. तर मस्तपैकी आपले सॉफ्ट आणि स्पॉन्जी डोसे तयार झालेले आहेत. आता मुलीला मस्तपैकी चटणी भाजीसोबत सर्व करते. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि माझ्या ट्रिक्स फॉलो करा नक्कीच. तोपर्यंत भेटूया पुढच्या.